आता आपण उभे आहोत आंबेगाव तालुक्यातल्या पारगाव या गावातील चौकामध्ये. आपण या चौकामध्ये पाहू शकता की अनेक फ्लेक्स लागलेले आहेत. दिलीपरावजी वळसे पाटील हे विजयी झाल्याबद्दल हे फ्लेक्स या चौकामध्ये लागलेले आहेत. पारगावच्या चौकामधले हे सगळे फ्लेक्स आहेत. या ठिकाणी असंख्य फ्लेक्स आहेत, मात्र ह्या फ्लेक्समध्ये शेवटचा जो फ्लेक्स आहे हा फ्लेक्स लोकांचं लक्ष वेधून घेत आहे. या फ्लेक्समध्ये लिहिलेला जो मायना आहे तो आपण वाचूया. साहेब साहेब अष्टविजयाबद्दल हार्दिक अभिनंदन. साहेब उभा आंबेगाव शिरूर पाहतोय आशेने, आता बदल घडवा गतीने. गाव पुढारी बदला साहेब, पुढारी बदला एक सामान्य नागरिक, अशा आशयाचा हा फ्लेक्स हा पारगावच्या चौकामध्ये लागलेला आहे. फिरत असताना गावागावामध्ये गेल्यानंतर गावातल्या लोकांचा कौल घेत असताना कुठेतरी गावातले मतदार हे पुढाऱ्यांबद्दल नाराज असल्याचं कुठेतरी सूर ऐकू येत होता. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर असे फ्लेक्स लावून असा संदेश हा साहेबांपर्यंत पोहोचावा असं ह्या मतदारांना वाटत असेल, त्यामुळे कुठेतरी हा असा फ्लेक्स ह्या लोकांनी लावला असेल. या फ्लेक्सवरती हा फ्लेक्स कुणी लावला आहे याबद्दल माहिती लिहिलेली नाही आहे, मात्र एक सामान्य नागरिक असं शेवटला लिहिलेलं आहे. जर ही बातमी माननीय आमदार दिलीपरावजी वळसे पाटील जर पाहत असतील तर नक्कीच ह्या सर्व गोष्टीची दखल घेऊन या गोष्टीवरती विचार करतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. अमोल जाधव, Pune superfast, Pargaon. आणि आपल्या प्रेक्षकांना विनंती आहे, कृपया आपला पुणे सुपरफास्ट हा चॅनल सबस्क्राईब करा.